नमस्कार, मी swanand joshi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्रातील एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत ज्याचं नाव आहे उकडीचे मोदक. चला सुरुवात करूया. बऱ्याच जणांना असं वाटतं की मोदक करायला खूप अवघड आहे, पण मी आज तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप हळूहळू मोदक कसे करायचे ते शिकवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण पुरणापासून सुरुवात करूया. सगळ्यात पहिले गॅस पेटवून घ्यायचा. त्याच्यावर हे मी एक नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. यात मी दोन वाट्या खरवडलेलं खोबरं घालणार आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे पा सव्वा वाटी गूळ आहे आणि पाव वाटी साखर आहे. साखर घालण्याचं कारण असं की काही वेळा गूळ हा आपला पिवळा असतो, त्यामुळे पुरणाला छान असा सोनेरी रंग येत नाही. साखर घातली तर ती कॅरेमलाइज होते आणि पुरणाला छान रंग येतो. तुम्हाला जर साखर नसेल घालायची तर तुम्ही फक्त दोन वाट्या गूळ, जेवढा नारळ तेवढा गूळ घालू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. उकडीचे मोदक हा गोडाचा जरी पदार्थ असला तरी हा मी म्हणेन की खूप हेल्दी असतो, कारण ह्याच्यात तळणीचं किंवा तेल खूप कमी वापरतो किंवा वापरतही नाही आपण, प्रत्येकाच्या आवडीवरती असतं ते. आणि मुळात म्हणजे ह्याच्या सारणात आपण गूळ वापरतो, साखर आपण जास्त वापरत नाही, त्यामुळे खूप हेल्दी असा हा मोदक तयार होतो. तुम्ही बघू शकता गूळ अगदी छान विरघळला आहे. आपलं सारण आता होत आलंय. कोकणात ना नारळाचं उत्पादन जास्त असल्यामुळे बऱ्याचदा उकडीचे मोदक केले जातात. आपल्याला माहितीच आहे, आणि आपण गणपती जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा नैवेद्याचा एक गणपती बाप्पाला आवडणारा असा पदार्थ आहे हा, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी बनतोच. तर इथे हे सारण होत आलेलं आहे. एक दोन मिनटं आपण ह्याला परतलं की मी गॅस बंद करणार आहे. पण गॅस बंद करायच्या आधी आपल्याला गॅस लहान करायचा आहे आणि यात साधारण अर्धा चमचा वेलचीची पावडर घालायची.
आणि माझ्याकडे हे जायफळ आहे, ते मी ह्याच्यात किसून घालणार आहे. जायफळाचा खूप छान वास याला लागतो. भरपूर असं नाही घालायचं आहे, अगदी थोडंच घालायचं आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे वेलची आणि जायफळ छान मिक्स झालं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि सारण थंड व्हायला ठेवणार आहे. जोवर सारण थंड होतं आहे तोवर आपण मोदकाची उकड काढून घेऊ. मोदकाची उकड काढण्यासाठी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि मी सर्व काही प्रमाण ह्या वाटीने मोजून घेतलं आहे, त्याचमुळे मी ह्याच वाटीने तीन वाट्या पाणी ह्याच्यात घालणार आहे. पाण्याला छान उकळी आणायची आहे. त्याच्या आधी मी ह्याच्यात दोन चमचे लोणी घालणार आहे. लोणी घालण्याचं कारण लोण्यामुळे उकड पांढरी शुभ्र दिसते आणि तेल घालायची गरज लागत नाही. काही ठिकाणी तेल घालतात, दूध घालतात, पण मी तेल आणि दूध अवॉइड करून त्याच्याऐवजी इथे दोन चमचे लोणी ह्या पाण्यात घालणार आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे ह्याच्यात आणि आता पाण्याला छान उकळी आणायची. तुम्ही बघू शकता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता ज्या वाटीने आपण तीन वाट्या पाणी घेतलंय त्याच वाटीने आपण तीन वाट्या तांदूळाचं पीठ घेणार आहोत. गॅस लहान करायचा आहे आणि याच्यात हे तांदूळाचं पीठ आपण घालणार आहोत. हे मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून दोन मिनटं आपण ह्याला वाफ काढून देणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता उकडीला छान वाफ आलेली आहे. मी गॅस बंद केला आहे.
आणि ह्याच्यावरती लगेच झाकण ठेवायचं आहे. जसा आपल्याला गोळा मळून घेता येईल तेवढीच उकड आपण आधी काढून घ्यायची आहे. ही उकड गरम गरमच मळायला लागते. आपली उकड मळून होते तोवर आपण एका गॅसवरती दुसरीकडे उकड मोदक उकडवायला मोदक पात्रात पाणी ठेवूया. इथे मी साधारण अर्ध मोदक पात्र भरून पाणी ठेवलेलं आहे. मी इथे गॅस सुरू करतोय. या पाण्याला आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. मी इथे परातीत उकड काढून घेतली आहे. आपल्याला पाण्याचा आणि तेलाचा हात लावून ही उकड छान लुसलुशीत होईपर्यंत मळून घ्यायची आहे. असा पाण्याचा हात घ्यायचा आहे, सांभाळून करायचं आहे, हे गरम असतं. हे बघा, असा मी गोळा करून घेतला आहे. हा अजून झालेला नाही आहे, आपल्याला अजून पाच मिनटं तरी ह्याला मळायला लागणार आहे. पण आता जी सुट्टी सुट्टी होती त्याचा असा छान गोळा झाला आहे. मी हाताला थोडं तेल लावून घेतो आणि ह्याला हाताच्या ह्या भागाने असं मळायचं आहे. या उकडीला एवढा वेळ मळण्याचं खरं कारण म्हणजे जेव्हा आपण मोदक वळतो तेव्हा जी आपल्याला वाटीसारखी पारी करायची असते ती कुठेही फाटता कामा नये, म्हणून जेवढा चांगली आपल्याला उकड मळता येईल तेवढी चांगली आपण ही उकड मळून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता छान मऊ अशी उकड मी मळून घेतलेली आहे. आता मी मोदक वळायचा कसा हे दाखवणार आहे. तेलाचा हात घ्यायचा आहे, दोन्ही हाताला छान तेल लावून घ्यायचं, एक गोळा काढायचा आहे आणि हा असा हातावरती छान मळून घ्यायचा आहे. हा गोळा असा दोन्ही हातांच्या मध्यभागी धरून असा गोल करून घ्यायचा आहे छान. आता पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि ह्या गोळ्याला आपण चपटं करणार आहोत. साईडने असं एक एक असं चपटं करत जायला सुरुवात करायची. आजकाल उकडीचे मोदक करण्याच्या अनेक पद्धती आहेत. कोणी मुदाळ्यातनं करतात, कोणी टूथपिकने त्याच्या पाकळ्या काढतात, पण खरी मजा ही हाताने मोदक वळण्यातच असते. तुम्ही बघू शकता असं साईडने एकदम पातळ आणि मधला भाग असा जाड आपल्याला जरा ठेवायचा आहे, एकदम पण जाड नाही ठेवायचा.
चिकटायला लागलं की परत पाण्याचा हात घ्यायचा. अशा पद्धतीने अशी वाटी आपल्याला करून घ्यायची. खालचा भाग मी जरा जाड ठेवला आहे आणि वरचे भाग वरचा भाग पातळ केला आहे. आता ह्याच्यात आपण मगाशी जे पुरण करून सारण करून ठेवलं आपण ते आपण ह्याच्यात घालणार आहोत. साधारण चमचाभर, तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घालायचं, पण साधारण चमचाभर सारण घालायचं ह्याच्यात. आणि आता ह्या तीन बोटांचा वापर करून आपल्याला ह्या ह्या तीन बोटांचा वापर करून आपल्याला ह्याच्या कळ्या काढायच्या. तर हे मधलं बोट असं आत ठेवायचं आणि असं साईडनी चेपायचं याला. मोदक जर असा फिरवायचा, पाण्याचा हात घ्यायचा, परत असे साईड चेपायचे. मधलं बोट आतमध्ये, बाहेरच्या दोन बोटांनी चेपायचं आहे. आणि असं आपल्याला हे पाकळ्या जवळ आणायच्या आहेत. वरती नाक काढून टाकायचं. बघू शकता अशा पद्धतीने हा मोदक आपल्याला वळायचा असतो. अजून एक मोदक मी तुम्हाला वळून दाखवणार आहे. हा असा पाण्यात बुडवायचा आहे आणि या मोदक पात्राच्या जाळीत ठेवायचा आहे. इथे अजून एक मोदक मी तुम्हाला करून दाखवतो. हे थोडं घट्ट होत जातं, त्यामुळे जसं लागेल तसं वळायचं.
अशा पद्धतीने मी हे सगळे मोदक करून घेतलेले आहे. राहिलेल्या उकडीचे पण मी असे सगळे मोदक करणार आहे. त्याआधी आपण हे मोदक पात्रात ठेवूया. इथे मोदक पात्रातल्या पाण्याला पण छान उकळी आलेली आहे. आता खूप सावकाशपणे झाकण काढायचं, नाहीतर हातावर वाफ येते. आणि हे जे मोदक आहेत ते अगदी सावकाशपणे ह्याच्यावरती ठेवायचे. आणि ह्याच्यावरती थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे, जेणेकरून ते छान वाफले जातील. आणि झाकण लावायचं. हे मोदक आपल्याला पंधरा ते वीस मिनटं छान स्टीम करून घ्यायचे. आपण पंधरा मिनटं वाट बघूया. आणि सांगायची एक गोष्ट अशी की आपण उकडीला जे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे ते जर सुवासिक तांदूळाचं पीठ असेल तर उत्तमच, मोदकांना छान वास येतो त्या तांदूळाच्या पिठीचा. पण तुमच्याकडे जर नसेल सुवासिक तांदूळाचं पीठ तर बाजारात तांदूळाची पिठीसुद्धा मोदकासाठी उकड काढण्यासाठी तांदूळाची पिठी विकत मिळते, तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्याने खूप छान असा मोदकाला एक तांदूळाचा असा छान वास येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही ठिकाणी मोदक करताना असे आपण जेव्हा उकडायला ठेवतो ना तेव्हा त्या मोदकांवरती हळदीचं पान ठेवतात, जेणेकरून त्या हळदीच्या पानाचा स्टीम झाल्यानंतर जो वास सुटतो तो त्या मोदकांना लागतो. पण मी इथे सारणात जायफळ वेलची असं घातलेलं आहे आणि मला काय फारसा असा हळदीच्या पानाचा वास आवडत नाही, त्यामुळे मी काही ह्याच्यात घातलेलं नाही आहे. पण मी जे तांदूळाचं पीठ वापरलेलं होतं ते सुवासिक तांदूळाचं पीठ होतं, त्यामुळे मी ह्याच्यात कुठलाही हळदीचं पान किंवा असं काही घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तेही ह्याच्यात घालू शकता. इथे गॅस मीडियम ठेवायचा आहे, एकदम मोठा पण ठेवायचा नाही आणि एकदम लहान पण ठेवायचा नाही, नाहीतर पटकन शिजत नाहीत मोदक आपले. दहा मिनटं होत आलेली आहेत आता. मी एकदा झाकण उघडून बघणार आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी हळूवार उघडून बघायचे. जरा व्हायला हवेत मोदक आपले. मी परत ह्याच्यावरती झाकण लावणार आहे. इथे आता पंधरा मिनटं होत आलेले आहेत. साधारण मोदक झाले की मोदक पात्रातनं अशी एक पांढरी अशी वाफ येते, त्यावरनं आपण समजायचं आणि एक वास पण येतो आपल्याला शिजल्याचा. बघा, आणि मोदकावरती शिजल्यानंतर एक छान अशी चकाकी येते, त्याच्यावरनं आपल्याला कळतं मोदक शिजलेत का नाही. माझे इथे मोदक शिजलेले आहेत. मी गॅस बंद करणार आहे.